नमस्कार, मी विष्णू मनोहर आणि येत्या 12 तारखेला, म्हणजे आजचा उद्या तर वर्ल्ड एग डे आहे, त्यानिमित्ताने 12 तारखेला रविवारी सकाळी इकडे सेमिनरी हिल्सला जे वेटरनरी कॉलेजचं प्रांगण आहे तिथे 5000 प्लस अंड्यांचा एक भुर्जी बनवण्याचा विश्वविक्रम होतो आहे. आणि ही भुर्जी तुम्हाला सगळ्यांना चाखायची आहे. नुसतीच चाखायची नाही, पोटभर खायची आहे. त्याच्यावर पावसुद्धा तुम्हाला देण्यात येतील आणि हे सगळं निःशुल्क असेल. आणि हे सगळं शिवधनुष्य पेललं आहे वेटरनरी कॉलेज नागपूर. आणि अंड्याचं महत्त्व वाढावं, अंड्यापासून जे काय प्रोटीन्स मिळतात ते कसे पोरा लोकांपर्यंत जातील यासाठी म्हणून हा इनिशिएटिव्ह घेतला आहे. मी सरांचं अभिनंदन करतो आणि वेटरनरी कॉलेजचं सुद्धा अभिनंदन करतो की त्यांनी पुढाकाराने हा विश्वविक्रम घडवला आहे.
आपल्या माध्यमातून जनतेंना काय असा संदेश राहणार आहे या विश्वविक्रमाच्या माध्यमातून?
बऱ्याचशा लोकांमध्ये आजही अंडे खावा करण्याच्याबद्दल फार मोठा संभ्रम आहे आणि अंड्यासारखं जे पौष्टिक आहार जो आहे, नैसर्गिक पौष्टिक आहार एकदम बेस्ट आहे. आम्हाला सायंटिफिकरित्या मी सांगतोय की आईच्या दुधानंतर जे सगळ्यात चांगलं काही असेल नैसर्गिक, तर ते आहे कोंबडीचं अंडं. तर आम्हाला लोकांमध्ये एक अवेअरनेस द्यायचं आहे, सांगायचं की बाबा अंडं हे शरीरासाठी फार चांगलं असतं आणि तुम्ही तुमच्या आहारामध्ये, रोजच्या आहारामध्ये कमीत कमी एक अंडं तरी तुम्ही खावं, हा आमचा ह्या उपक्रमामधनं संदेश आहे.